फार मी त्यांची चिंता करत नाही आणि विचारही करत नाही. कोणी या, अडीच लाखांनी आपटायचं एवढं गृहीत धरून या. बघा, आता भारतीय जनता पक्षाने ह्यांना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरेंची बेईमानी करून गद्दार गेलेले आहेत, या गद्दारांना भाजप कधीही वरती येऊ देणार नाही. कारण जी गद्दारी उद्धवजींबरोबर झाली तीच गद्दारी भाजप बरोबर पण होईल हे त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे गद्दारांना जागा कळलेली आहे. या गद्दारांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दरवाजे नाहीत. हे कदाचित किरण सामंत हेच आव्हान राहिलं असतं. नारायण राणेंना आम्ही आव्हान समजत नाही, पण विरोधी उमेदवार आहे, त्याला पाडायचं याच्यामध्ये सुद्धा एक आनंद आहे. आणि सुदैवाने नारायण राणेंना, सुदैवाने विनायक राऊतला विजयाची तिसरी वेळची हॅट्रिक करायची संधी मिळणार आणि दुर्दैवाने नारायण राणेंना तीन वेळाला पराजयाची हॅट्रिक करावी लागेल. निलेश राणेला हार्मोनियमचं महत्व कळणार नाही, त्याला कळणार महत्व राडेबाज विकृतीचं. या कोकण किनारपट्टीवरच्या चार जिल्ह्यातले पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातले एक हजार सहाशे पस्तीस गाव, त्यापैकी त्या गावातील सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर एवढी जमीन सिडकोच्या अखत्यारीमध्ये घ्यायची, हा जी आर चार मार्च दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र शासनाने मंजूर केला. आणि एकदा का सिडकोने घेतली की त्या जागेवर सिडको स्वतःचे डी सी रूल लावणार, स्वतःचं रिझर्वेशन टाकायचा अधिकार सिडकोला मिळणार, घर बांधणीला परवानगी देण्याचे अधिकार सिडकोकडे असणार आणि त्यामुळे सिडकोचं आक्रमण हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून कोकणावर येऊ घातलेलं आहे. आम्ही त्याला विरोध केलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.